यशवंतराव चव्हाण एक दूरदर्शी नेते आणि महाराष्ट्राचे शिल्पकार. प्रस्तावना. यशवंतराव बळवंतराव चव्हाण हे आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांनी राज्याच्या विकासासाठी एक दूरदर्शी दृष्टिकोन आणला. त्यांच्या कार्याने महाराष्ट्रातील समाज, अर्थव्यवस्था, शिक्षण आणि शेतकरी यांच्या जीवनात क्रांतिकारी बदल घडवले. त्यांची राजकीय वाटचाल, त्यांच्या धोरणांचा प्रभाव आणि त्यांचे योगदान याबद्दल हा लेख आहे. प्रारंभिक जीवन आणि शिक्षण. यशवंतराव चव्हाण यांचा जन्म 12 मार्च 1913 रोजी सातारा जिल्ह्यातील देवराष्ट्रे या छोट्याशा गावात झाला. त्यांचे वडील बळवंतराव हे एक साधारण शेतकरी होते, ज्यांचे शिक्षण फारसे झालेले नव्हते. त्यांच्या कुटुंबातील परिस्थिती अत्यंत साधी होती, मात्र शिक्षणाची महत्त्वाकांक्षा त्यांच्यात लहानपणापासूनच रुजलेली होती. यशवंतराव यांचे प्राथमिक शिक्षण देवराष्ट्रे येथे झाले आणि नंतर त्यांनी कराड येथील शिवाजी हायस्कूलमधून माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. शिक्षणाकडे असलेली त्यांची आवड आणि बुद्धिमत्ता लक्षात घेता त्यांनी पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयातून BA आणि LLB पदव्या प्राप्त केल्या. शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी स्वतःसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी एक नवीन मार्ग निर्माण केला. स्वातंत्र्य लढ्यातील सहभाग. यशवंतराव चव्हाण हे महात्मा गांधींच्या विचारांनी प्रेरित होऊन स्वातंत्र्य संग्रामात सहभागी झाले. ते 1930च्या सविनय कायदेभंग आंदोलनात सहभागी झाले आणि त्यावेळी त्यांना तुरुंगवास देखील झाला. त्यांच्या स्वातंत्र्यलढ्यातील योगदानामुळे त्यांना समाजात एक विशिष्ट स्थान मिळाले आणि त्यांच्या नेतृत्वगुणांची ओळख पटली. राजकीय कारकिर्दीची सुरुवात. स्वातंत्र्यानंतर यशवंतराव चव्हाण यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला. 1946मध्ये ते सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. त्यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण विकासासाठी अनेक योजना राबवल्या. त्यानंतर 1952मध्ये त्यांना बॉम्बे विधानसभेत निवडून आणण्यात आले. त्यांनी मंत्रिमंडळात गृह, महसूल, शिक्षण आणि कृषी अशा विविध खात्यांचे कार्यभार सांभाळले. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री. 1960 साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री बनले. त्यांच्या नेतृत्वाखाली राज्याने औद्योगिक, शैक्षणिक आणि कृषी क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली. त्यांनी सहकारी चळवळीला प्रोत्साहन दिले आणि महाराष्ट्रात सहकारी साखर कारखान्यांची उभारणी केली. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे आर्थिक स्थिती सुधारली आणि त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. शिक्षणाच्या क्षेत्रात त्यांनी वर्गणी वसुली म्हणजेच साने गुरुजी राष्ट्रीय विद्यालय योजना ही योजना राबवली. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी वर्गणी द्यावी लागत नव्हती. याशिवाय त्यांनी पाणी व्यवस्थापन आणि सिंचन यांसारख्या मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलली. सहकार चळवळ आणि शेतकरी हिताचे धोरण. यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्रात सहकार चळवळीची पायाभरणी केली. सहकारी संस्थांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक मदत पुरवली गेली. त्यांनी सहकारी साखर कारखान्यांच्या स्थापनेला चालना दिली, ज्यामुळे महाराष्ट्रातील साखर उद्योगाला मोठा वाव मिळाला. यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक स्थिती सुधारली आणि त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांनी कृषी धोरणे आखली आणि त्यासाठी पुरेशा सुविधांची उपलब्धता निश्चित केली. त्यांनी पाण्याच्या योग्य व्यवस्थापनासाठी सिंचन प्रकल्प हाती घेतले. त्यांच्या धोरणांमुळे महाराष्ट्रातील ग्रामीण भागाच्या विकासाला गती मिळाली. शिक्षण क्षेत्रात योगदान. यशवंतराव चव्हाण यांनी शिक्षण क्षेत्रात देखील महत्त्वपूर्ण योगदान दिले.
त्यांनी महाराष्ट्रात शैक्षणिक सुविधा वाढवण्यावर भर दिला. त्यांच्या कारकिर्दीत अनेक शाळा आणि महाविद्यालये स्थापन झाली. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना सुरू केली, ज्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यास प्रोत्साहन मिळाले. याशिवाय त्यांनी विद्यापीठांच्या स्वायत्ततेला प्रोत्साहन दिले आणि शैक्षणिक संशोधनाला चालना दिली. त्यांच्या शिक्षणविषयक धोरणांनी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना नवीन संधी दिल्या आणि राज्याचा शैक्षणिक स्तर उंचावला. सामाजिक न्याय आणि समता. यशवंतराव चव्हाण हे सामाजिक न्याय आणि समतेच्या विचारांचे पुरस्कर्ते होते. त्यांनी महाराष्ट्रातील समाजाच्या दुर्बल घटकांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या. त्यांच्या नेतृत्वाखाली अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीयांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. सदुनाच्य सरकारातील भूमिका. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरून निवृत्त झाल्यानंतर यशवंतराव चव्हाण यांना केंद्र सरकारामध्ये महत्त्वपूर्ण जबाबदारी देण्यात आली. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांना संरक्षण मंत्री म्हणून नेमले. संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी भारतीय सैन्याच्या आधुनिकीकरणावर भर दिला आणि देशाच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना आखल्या. त्यानंतर त्यांनी वित्तमंत्री, परराष्ट्रमंत्री आणि गृहमंत्री म्हणून काम केले. या पदांवर असताना त्यांनी देशाच्या आर्थिक आणि परराष्ट्र धोरणात महत्त्वाच्या सुधारणा केल्या. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने अनेक आंतरराष्ट्रीय मंचांवर आपले स्थान मजबूत केले. दूरदृष्टी आणि धोरणात्मकता. यशवंतराव चव्हाण यांची दूरदृष्टी आणि धोरणात्मकता त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील विशेषता होती. त्यांनी राज्याच्या विकासासाठी दीर्घकालीन योजना आखल्या. त्यांच्या धोरणांमुळे महाराष्ट्रातील औद्योगिक विकासाला चालना मिळाली. त्यांनी राज्यातील शिक्षण, कृषी आणि सामाजिक क्षेत्रामध्येही परिवर्तन घडवले. केंद्र सरकारामध्ये असताना त्यांनी भारताच्या संरक्षण, अर्थ आणि परराष्ट्र धोरणात महत्त्वाच्या बदल केले. त्यांच्या दूरदृष्टीमुळे भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली ओळख निर्माण केली. व्यक्तिगत जीवन आणि विचारधारा. यशवंतराव चव्हाण हे एक साधे परंतु दृढनिश्चयी व्यक्तिमत्व होते. त्यांचे व्यक्तिमत्व शांत परंतु प्रभावी होते. त्यांनी नेहमीच समाजाच्या सर्व घटकांच्या उन्नतीसाठी काम केले. त्यांचे विचार आणि कार्य हे त्यांच्या आदर्शांवर आधारित होते. त्यांची विचारधारा ही गांधीजींच्या विचारांनी प्रभावित होती. त्यांनी स्वातंत्र्यानंतरही समाजकारणाला महत्त्व दिले. त्यांच्या सामाजिक आणि राजकीय विचारांमध्ये समता, न्याय आणि सामाजिक उदारता या मूल्यांचे प्राधान्य होते. वारसा आणि स्मरण. यशवंतराव चव्हाण यांचे निधन 25 नोव्हेंबर 1984 रोजी झाले. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राने एक महान नेते गमावले. त्यांचे योगदान आजही प्रेरणादायी आहे. महाराष्ट्राच्या विकासात त्यांचा कार्याचा मोठा वाटा आहे आणि त्यांच्या विचारधारांनी राज्याच्या सामाजिक आणि आर्थिक प्रगतीला दिशा दिली. आजही यशवंतराव चव्हाण यांचे नाव महाराष्ट्राच्या विकासाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिले गेले आहे. त्यांची दूरदृष्टी, त्यांचे नेतृत्व आणि त्यांचे विचार महाराष्ट्राच्या पुढील पिढ्यांसाठी मार्गदर्शक ठरतील. निष्कर्ष. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या नेतृत्वाने महाराष्ट्राला विकासाच्या मार्गावर आणले. त्यांच्या कार्यामुळे राज्याच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात परिवर्तन घडले. ते एक दूरदर्शी नेते होते, ज्यांनी राज्याच्या विकासासाठी एक ठोस पाया रचला. त्यांची स्मृती आजही महाराष्ट्राच्या जनमानसात जिवंत आहे आणि त्यांचे विचार भविष्यातील आव्हानांचा सामना करण्यासाठी प्रेरणादायी ठरतील.